नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत धनंजय मुंडेंना इशारा दिला. धनंजय मुंडेंना थेट राजकारण संपवायची धमकी दिली. धनंजय मुंडे म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण दिलं याचा आनंद आहे, पण ओबीसीमधून देऊ नका, त्यांना ओबीसीतून का हवं असा प्रश्न एका पत्रकाराने विचारला. त्यावर मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिप्रश्न केला, तुम्ही का घेतलं बंजारा समाजातून? नाही घ्यायचं कशाला घेतलं? कशाला लोकांच्या खोड्या करतो? मला काय बोलता येत नाही का? आम्ही ओबीसीचं खातो, मग तू बंजारा समाजाचं खातो, तू दिसतो का त्यांच्यासारखा? अशा शब्दात मनोज जरांगे पाटील धनंजय मुंडे यांच्यावर बरसले. तू माझ्या नादी लागू नकोस, त्याला एकदाच सांगतो, माझ्या नादी लागू नकोस, शहाणपणा करायचं नाही, दादाफिदा मी मोजत नसतो, रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्यावर माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्या नादाला लागायचं नाही, तर दोघांचा बाजार उठवेल, छक्के पंजे माझ्यासोबत खेळू नका, तुमच्यासारखे तुमच्यासाठी तुमच्यामुळे अजित पवारांचा देखील कार्यक्रम लावील, मी जातीला कट्टर मानणारा आहे, ऐकून घेतलं आणि ऐकून घेतोय म्हणून शहाणपणा करायचा नाही, तो त्यांच्या प्रचाराला जाणार, त्या शीट पाडील, असा थेट जरांगे पाटील यांनी इशारा दिलाय. पंकजा मुंडे म्हणाले, आमच्या ताटातलं घेऊ नका. त्यावर उत्तर देताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की तुम्ही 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 त्या लोकांच्या ताटातलं वरबडून खाल्लं, तुम्ही न्याय शिकवता का? तुम्ही बिचाऱ्यावर त्या बंजारा समाजाचं पाच पाच टक्के आरक्षण खाल्लं, लोकांचं वाटोळं केलं, काय न्याय शिकवता? लक्ष्मण हाकेवर प्रश्न विचारते असताना त्यांनी असं म्हटलंय की त्या त्या प्रश्नावर मला उत्तर द्यायचं नाही, कारण त्या माणसाला मी मोजत नाही, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. धनंजय मुंडे यांनी तर कट ऑफ लिस्ट सांगितली. त्यावर मनोज जरांगे पाटील आक्रमकपणे बोलले, तू किती हुशार आहे माहिती आहे, तुला पुन्हा एकदा सांगतो की माझ्या नादी लागू नकोस, शहाणा असशील तर हातातून वेळ गेलेली नाहीये, तुम्हाला वाचायला कोणी येणार नाही, छगन भुजबळचं ऐकून माझ्या जातीचा नादी लागू नको, तुझ्या राजकीय करिअरचा देव्हारा काढून टाकील, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.